तरी अजून काम चालू केलं, पण अर्धवट काम सोडून हे काम आतापर्यंत बंद पडलेलं आहे. तरी
कळे बाजारपेठेत चिखलगुट्टा सदृश्य परिस्थिती निर्माण होईपर्यंत प्रशासनाने दुर्लक्ष केले आहे. म्हणूनच हे चिखलगुट्टा आंदोलन.
ही बाजारपेठ आहे. या बा ही बाजारपेठ ही कळे गावातील आणि या पंचक्रोशीतील मुख्य बाजारपेठ आहे. आणि या कळे गावाशी जवळजवळ चाळीस ते पंचेचाळीस गावं कनेक्ट आहेत. तरी ह्या रस्त्याला मागील सहा महिन्यात सहा सात कोटी रुपये मंजूर झाले, तरी अजून काम चालू केलं, पण अर्धवट काम सोडून हे काम आतापर्यंत बंद पडलेलं आहे. तरी या प्रशासनाला विनंती आहे की लवकरात लवकर हे काम चालू करण्यात यावं, नाहीतर अशीच बैलगाडी आम्ही पी डब्ल्यू डीच्या कार्यालयात नांगरासकट नेऊ. या बाजारपेठेतील व्यापाऱ्यांची एवढी दयनीय दयनीय अवस्था झाली आहे की इथं अजिबात मार्केट गेलेलं आहे या- या बाजारपेठेचं. तरी प्रशासनाला विनंती आहे की लवकरात लवकर या रस्त्याचं काम चालू करावं. त्यासाठी आम्ही या रस्त्याला रस्त्याचा चिखलगुट्टा झालेल्यामुळं आम्ही हे चिखलगुट्टा आंदोलन केलेलं आहे.
पंचकृषीत प्रसिद्ध असलेला आपला कळे बाजारपेठ आणि त्या बाजारपेठेची ह्या अशी रस्ता रस्त्याचा अवस्था बघून आम्हालाच घृण येते या. तेव्हा किती या रस्त्यातनं आपण चालायचं आणि हे करायचं. चिखलाचं लोट बघायला गेले तर चालायचं सोडा, गाडीवरून जाणारी पण सगळी घाण होत्यात. अशानं कस्टमर म्हणा नाहीतर पंचकृषीतली माणसं म्हणा कळ्यात येतील का, कळ्याची बाजारपेठ वाढेल का, याचा एक विचार करणे गरजेचं आहे. आणि शासनाने याच्यावर लवकरात लवकर काहीतरी पावलं उचलावी अशी आमची इच्छा आहे.